नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत खारी शंकरपाळी. दिवाळीच्या फराळातला अगदी सोपा असा हा प्रकार आहे, अगदी झटपट होतो आणि साहित्यही खूप कमी आहे. कमी वेळात झटपट होणारा आणि अगदी खरपूस कुरकुरीत चविष्ट असा हा पदार्थ आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे दोन वाटी मैदा घेते. तुम्ही घरातल्या कुठल्याही एका माप वाटीचं माप घेऊ शकता. आता दोन वाटी मैदा घेतल्यावर आपण त्यात एक चमचा ओवा घालून घेणार आहोत. ओवा नक्कीच घालायचा आहे, त्याने शंकरपाळ्यांना खूप छान चव येते आणि हलकासा तो हातावर थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. आता ओवा घातल्यानंतर मी इथे घालते काळे तीळ. आता माझ्याकडे काळे तीळ होते म्हणून मी घालते, तुम्ही पांढरे तीळ घातले तरीही चालतील, चव दोन्हींची सारखीच येते. आता मी इथे एक चमचा कसुरी मेथी घालून घेते, तुमच्याकडे नसेल नाही घातली तरीही चालेल. आणि आता आपण चवीनुसार थोडं साधं मीठ आणि थोडंसं यात आपण काळं मीठ घालणार आहोत. एवढंच साहित्य आहे. आणि आता आपण हे जे कोरडं साहित्य आहे ते छान मिक्स करून घेणार आहोत. तीळ आणि ओवा जरूर घाला, कसुरी मेथी नसेल तर नाही घातली तरीही चालेल आणि असलीच तर चव आणखीन छान येईल. आता कोरडं साहित्य मिक्स झालेलं आहे आणि इथे आपण तेलाचं मोहन देऊन घेणार आहोत. तर तेल अजिबात गरम वगैरे केलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता पोहे खाण्याच्या चमच्याने मी चार चमचे इथे तेल घालून घेते, म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्यापेक्षा थोडासा हा चमचा मोठा आहे. आणि तेल अजिबात गरम वगैरे करण्याची गरज नाही, अगदी साधं तेलाचं आपण मोहन देऊन घेणार आहोत. आणि हे मोहन मात्र सगळ्या मैद्याला छान चोळून लावून घ्यायचं आहे, त्यानेच आपली शंकरपाळी जी आहे ती छान खुसखुशीत येणार आहेत. मैदा कुठलाही कोरडा ठेवायचा नाही आहे, सगळ्या मैद्याला व्यवस्थित तेल लागून घेणं हे गरजेचं आहे. आता बघा दिलेलं मोहनही छान झालेलं आहे आणि आता आपण साधं पाण्याने घट्टसर पीठ हे मळून घेणार आहोत. इतकी सोपी आहे ना या शंकरपाळ्यांची प्रोसिजर, अगदी झटपट होतात पण चवीला एवढी सुंदर लागतात, खूप छान. तर आता पटकन आपण घट्टसर पीठ इथे मळून घेणार आहोत आणि जराही ते मळलेलं कणिक शंकरपाळीसाठीचं खूप सैलसर मळायचं नाही, छान घट्टसर हे कणिक मळून घ्यायचं आहे. बघा छान असं घट्टसर मळून झालं की आता आपण हलकासा त्याला तेलाचा हात लावून घेणार आहोत. खरं तर गरज नाही आहे पण थोडंसं मी इथे तेलाचा हात लावून घेते आणि हलकंसं आपण त्याला पुन्हा मळून घेऊन एक पाच मिनटासाठी ठेवून देऊयात. याला खूप जास्त असं मुरवण्याची गरज नसते. हलकंसं तेल लावून मळून झालं ना की एक पाच मिनटंभर आपण त्याला मुरवण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि अगदी पाच मिनिटांकरता हे ठेवून देऊयात. आता पाच मिनटं झालेली आहेत तर बघा कणिक आपण हलकीशी पुन्हा मळून घेऊयात. बघा मस्त घट्टसर कणिक आहे आणि अशीच कणिक हवी आहे, नाहीतर मग शंकरपाळी हवी तशी खुसखुशीत येणार नाही. आता आपण काय करायचं आहे, ज्या आकाराचे आपण चपातीसाठी गोळे करतो ना त्याच आकाराचे इथे गोळे करून घ्यायचे आहेत आणि ही शंकरपाळी आपण खूप जाड करणार नाही आहोत. तर आता पोळपाट घेऊयात आणि एक पिठाचा गोळा घेते मी आणि आता आपण तो छानसा लाटून घ्यायचा आहे. आणि हा लाटताना इथे मी मैदा लावून घेणार आहे. तर आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो ना त्याप्रमाणे मस्त मैदा लावून चपातीसारखंच आपण त्याला पातळ लाटून घेणार आहोत. अगदी झटपट आणि पटापट ही सगळी प्रोसिजर होते बघा. छान चपातीप्रमाणे बारीक लाटून घ्यायचे. आता खारी शंकरपाळी करताना ती जाड चांगली नाही वाटत, कारण गोडचं टेक्स्चर आणि खाऱ्याचं टेक्स्चर, तुम्ही खाऱ्या शंकरपाळा जर थोडा जाड असेल तर तो जास्त प्रमाणात खावासा वाटत नाही आणि जर तो जर पातळ लाटलेला असेल ना इतका सुरेख लागतो खायला. तर म्हणून आपण इथे पातळ लाटून घेणार आहोत. बघा सुंदर लागतो. आता मी बघा याप्रमाणे पातळ चपातीसारखं आपण लाटून घेतलेला आहे आणि आता यावर काय करायचं आहे, हलकेसे काट्या चमच्याने आपण त्याला टोचे मारून घ्यायचे आहेत. तर भरपूर असे टोचे मारून घ्यायचे, जेणेकरून काय होतं ते फुलत नाही तेलात तळल्यानंतर आणि मग ते नरमही पडत नाही. जर ते फुलले तर मग ते नरम पडू शकतात, म्हणून आपण त्याला छानसे असे टोचे मारून घेणार आहोत. आणि आता आपण आपल्याला हव्या त्या आकाराचे त्यांना कापून घ्यायचे आहेत. आणि इथे चौकोनी वगैरे मी कापणार नाही आहे, मी थोडंसं असं लांब लांबच ते आकारात ठेवणार आहे. तर सुरुवातीला छान अशी उभे कापून घ्यायचे आहेत आणि चाकू अगदी लगेच खाली ओढायचा नाही आहे, थांबत थांबत त्याला खाली ओढत राहायचं आहे. आणि मी मधून फक्त एकच ते दोन लाईन्स इथे करून घेते, म्हणजे आपल्याला उभ्या आकारात छानशी शंकरपाळी मिळतील. बघा एवढी पातळ आपण शंकरपाळी लाटून घेतलेली आहे आणि जेवढी पातळ लाटाल ना तेवढी छान ती खुसखुशीत होतात. तर आता आपण घातलेली तीळ आणि कसुरी मेथी छान दिसती, त्यावर आपण हे एका ताटात काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सगळी शंकरपाळी ही लाटून घ्यायची आहेत. अगदी झटपट बनतात आणि जेवढी गोड शंकरपाळी ही नाजूक साजूक असतात ना तशीही नसतात, ही मस्त रफ अँड टफ असतात आणि चवीला एकदम भारी लागतात. तर इथे सगळी शंकरपाळी आपली लाटून झालेली आहेत आणि लगेच तळायला घेऊयात. तर तेल छान तापणंही गरजेचं आहे, म्हणून आपण तेल चांगलं तापून झालं ना तरीही आपण फक्त एकच शंकरपाळा तळून बघायचा आहे. तो छान तळला गेला म्हणजे समजायचं तेलाचं तापमान अगदी बरोबर आहे. आणि आता आपण बाकीची शंकरपाळी ही बिनधास्तपणे तळून घेऊ शकतो. बघा मस्त दिसतोय ना खरपूस. आता मात्र आपण बाकीची शंकरपाळी इथे घालून घेणार आहोत आणि ही अजिबात एकमेकाला चिकटत नाही, कारण आपण मैदा लावून घेतलेला होता आणि मैदा लावून घेतला ना की अगदी पटापट लाटण्याचं काम हे पटकन होतं.
तर आता गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे किंवा अगदी कमीही फ्लेम ठेवायची नाही. तर बघा तेलामध्ये छान सेट झाले ना की मस्त अलटून पालटून सगळ्या बाजूने त्यांना एकसारखं तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यानंतर ते एकमेकांपासून छान वेगळे होतात, अजिबात एकमेकाला चिकटून राहत नाहीत. आणि अगदी हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत, खूप असे गडद करायचे नाहीत. तर बघा या रंगावर आपण तळून घेणार आहोत. दिसताय ना सुरेख, आणि खाण्यासाठी तर एवढे भारी लागतात, खूप छान. नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. तर आता बघा ह्या रंगावर आपण तळून घेतले ना की आता आपण त्यांना बाहेर काढून घेऊयात. तर गॅसची फ्लेम अगदी हाय पण नको आणि अगदी लोही ठेवायची नाही, मीडियम गॅस फ्लेमवर छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. बघा किती सुंदर कलर दिसतोय, मस्तच. आणि आता तेल अगदी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि आता त्यांना दुसऱ्या जाळीवर आपण काढून घेऊयात. आता त्याचप्रमाणे आपण शंकरपाळ्यांची दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. तर इथे मी बघा शंकरपाळी घालून घेते. आता घालताना जरी तो आपल्याला एक असं वाटतात की एकमेकाला चिकटतात की काय, पण अजिबात नाही, अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत, सुरेख होतात आणि अगदी झटपट होतात. आणि खूप नाजूक साजूक ही रेसिपी नाही आहे, त्यामुळे अगदी बिनधास्तपणे तुम्ही करू शकता. प्रमाणही खूप किचकट नाही आहे, अगदी सहज लक्षात राहील असंच प्रमाण आहे. तर बघा मस्त कुरकुरीत आणि सुंदर होतात ही शंकरपाळी. तर आता बघा ही शंकरपाळी छान अशा हलक्या सोनेरी रंगावर तळून झालेली आहेत आणि तीही आपण काढून घेऊयात. आणि अशाच प्रकारे आपण सगळी शंकरपाळी इथे तळून घेणार आहोत. आहे ना सोपी रेसिपी, अगदी पटापट होते आणि तितकीच छान चविष्ट लागते. तर इथे बघा शंकरपाळी आपली दोन वाटी मैदा घेतलेला होता आणि त्यामध्ये एवढी शंकरपाळी तयार झालेली आहेत. बघा सगळी शंकरपाळी सुंदर दिसतात आणि यावर जे असे हलके हलके बुडबुडे दिसत आहेत ना त्यावरून कळतं की किती छान खुसखुशीत ती झालेली आहेत. मस्त ना, बघा अगदी सुरेख दिसत आहेत. पण आता अजूनही ती पूर्ण झालेली नाहीत, अजून एक फायनल टच द्यायचा बाकी आहे. आता आपण यावर घालणार आहोत चाट मसाला. चाट मसाला जर नाही घातला तर ही डिश पूर्ण होऊच शकत नाही. चाट मसाल्याने त्याची चव ही नेक्स्ट लेवलला जाते, खूपच छान लागतात. तर चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि मस्त त्याला छानसं असं वर खाली करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं वर खाली करून झालं ना की मग आपण ती खायला घ्यायची. तर अगदी झटपट कमी साहित्यात आणि कमी वेळात मस्त खुसखुशीत खारी शंकरपाळी तयार होतात. बघा खूप असं किचकट प्रमाण नाही आहे, किचकट त्याची कृती नाही आहे. बघा किती कुरकुरीत झाली बघा. आणि जराही तेलकट नाहीत, विशेष म्हणजे जराही ती तेलकट नाहीत बघा. हात अगदीच माझा कोरडा आहे, जराही तेलकट नाही आहे. मोहन देण्यासाठी तेल वगैरे गरम करण्याची काही गरज नाही. अगदी झटपट होतात, सोपी आहे प्रोसिजर आणि तितकीच छान चविष्ट लागतात. तर या दिवाळीच्या फराळामध्ये खारी शंकरपाळी या पद्धतीने नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडेल. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दिवाळी फराळाचे इतरही पदार्थ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओजही नक्कीच जाऊन बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर सगळ्याच रेसिपी अगदी सोप्या करून शिकवल्या जातात. तर पुन्हा भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.